JAI INDIA JAI BHARAT, JAI INDIA JAI BHARAT, JAI INDIA JAI BHARAT, JAI INDIA JAI BHARAT.
JAI INDIA JAI BHARAT, JAI INDIA JAI BHARAT.
दुष्काळग्रस्त जनतेच्या मागण्याबाबत एक जानेवारी म्हणजेच आजपासून मराठवाडा विभागीय आयुक्त कार्यालय औरंगाबाद येथे शेतकऱ्यांचे बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. आंदोलक शेतकरी मराठवाड्यातील विविध जिल्ह्यातून आलेले आहेत. प्रामुख्याने परभणी जिल्ह्यातील दुष्काळ परिस्थिती निवारण करण्यासाठी कोणत्याच उपाययोजना अंमलात आणल्या जात नसल्याने शेतकऱ्यात व सामान्य जनतेत तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. यातच काही खाजगी कंपन्या फायनान्सच्या नावाखाली घातक वसुली मोहीम राबवत आहे. आसमानी व खाजगी वसुली अशा दोन्ही संकटांना शेतकरी तोंड देत आहे व सरकारची कोणतीच मदत अजूनही पोहोचली नसल्याने शेतकरी आत्महत्येकडे वळतोय. अशा त्रासाला कंटाळून आज मराठवाडा विभागीय आयुक्त कार्यालय औरंगाबाद येथे दुष्काळ निवारण संघर्ष समिती व शेतकरी संघटना स्वाभिमानी यांच्या वतीने शेतकरी नेते राजन क्षीरसागर व माणिक कदम यांच्या नेतृत्वात बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे.
हजार रुपये मदत. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा. कोण म्हणतो देत नाही? जनावरांना चाऱ्याच्या छावण्या करू, जनावरांना पिण्याचं पाणी, शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमुक्ती, शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमुक्ती. कोण म्हणतो देत नाही? या भाजप सरकारचं करायचं काय? या टरबूजा मुख्यमंत्र्याचा करायचं काय? शेतकरी एकजुटीचा. कोण म्हणतो देत नाही? दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये, शेतकऱ्यांना पीक विमा. कोण म्हणतो देत नाही?
JAI INDIA JAI BHARAT. आज एक जानेवारी दोन हजार एकोणीस, अख्खा देश जल्लोष साजरा करतोय नवीन वर्षाचा, पण या देशाचा शेतकरी मागच्या साडेतीन चार वर्षापासून रस्त्यावर आहे आणि आज नवीन वर्षाची सुरुवात आहे आणि आजही तो रस्त्यावर बसलेला आहे. दुष्काळानिमित्त शेतकरी होरपळून निघालेला आहे. शेतकरी नेते आपल्यासोबत आहेत, आपण त्याची बाईट घेऊयात, त्यांचं म्हणणं ऐकून घेऊयात आणि सरकारच्या कानापर्यंत ते पोहोचूया, कारण की आमचं माध्यम हे समाजातील तळागाळातील लोकांचं माध्यम आहे आणि त्यांची आवाज ही सत्ताधाऱ्यापर्यंत जायला पाहिजे. तर एकंदरीत आपण क्षीरसागर सरांना काही प्रश्न विचारणार आहोत, इथं आलेल्या शेतकऱ्यांच्याही काही मागण्या आपण ऐकणार आहोत आणि त्या जनतेपर्यंत पोहोचणार आहोत. आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
सगळ्यात पहिल्यांदा मराठवाड्यामध्ये जो भीषण दुष्काळ आहे, या दुष्काळामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेत दुष्काळ जाहीर केल्याच्या नंतर पंधरा दिवसामध्ये पंचवीस टक्के ॲडव्हान्स देण्याचा आणि शंभर टक्के विमा अदा करण्याची तरतूद आहे. परंतु विमा कंपन्यांच्या मुनाफेखोरीसाठी महाराष्ट्र सरकार याबद्दल कोणतीही कारवाई करत नाही. एक छदाम देखील आज तागायत शेतकऱ्यांना पीक विमा योजनेतून मिळालेला नाही. एकतीस ऑक्टोबरला दुष्काळ जाहीर केला, कुठल्या शेतकऱ्याला एक गवताची काडी दिली नाही का टोपलभर माती उकरायचं काम आमच्या मजुरांना या ठिकाणी दिलेलं नाही. सरकारनं तेरा दुष्काळी उपाययोजना या तातडीनं अंमलात आणण्याची तरतूद इंग्रज राजवटीपासून आहे. इंग्रज सरकार सुद्धा चारा तगाई आणि खावटी द्यायचं, परंतु महाराष्ट्र सरकार ना शेतकऱ्यांना चारा देत आहे, ना मजुरांना रोजगार देत आहे, ना प्यायला पाणी त्या ठिकाणी देत आहे. आमची मागणी आहे की या ठिकाणी दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांवर उलट सक्तीनं वसुली करून शेतकऱ्यांच्या घरादाराला तहसीलदार आणि पोलीस यांच्या मार्फत खाजगी वित्त कंपन्यांच्या वसुलीकरता सील लावण्यात येत आहे. यातून अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या मराठवाड्यामध्ये या ठिकाणी घडत आहेत मित्रांनो. आणि जायकवाडी धरण असेल, या धरणामध्ये असलेलं पाणी उभ्या पिकांना देण्याची तरतूद या ठिकाणी दुष्काळी संहितेमध्ये आहे आणि दोन हजार एक सालच्या शासन निर्णयात आहे. परंतु आज पंचे दुष्काळ जाहीर होऊन पंचेचाळीस दिवसानंतरही महाराष्ट्राचे पाटबंधारे मंत्री गिरीश महाजन यांनी कोणतीही बैठक घेतली नाही आणि कालवा सल्लागार समितीची बैठक घेतली नाही, म्हणून शेतकऱ्यांची पिकं त्या ठिकाणी करपून जात आहेत. धरणात पाणी असताना ते करपतायत. याचा तीव्र संताप आम्ही या ठिकाणी व्यक्त करत आहोत. आमचा निर्धार आणि निग्रह याला कडाक्याची थंडी थोपवू शकत नाही. आमच्या निर्धार आणि निग्रहाला सरकारची कोणतीही दडपशाही ठोकू शकणार नाही. जोपर्यंत दुष्काळग्रस्तांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमचा हे धरणे आंदोलन निग्रहाने आणि निर्धारानं या ठिकाणी चालूच राहील, हाच निर्धार या ठिकाणी व्यक्त करत आहोत.
एकंदरीत नवीन वर्षाची सुरुवात ही लक्ष्मीच्या पावलाने होते, पण महाराष्ट्रातल्या काही लक्ष्म्या आज रोडवर बसलेल्या आहेत. काही महिलांचंही आपण म्हणणं ऐकून घेऊयात.
समिंद्रे, मी परभणी जिल्ह्यातून आलेली आहे. माझ्या गावाचं नाव सोनपेठ आहे. माझ्या गावात पाणी नाही, राशन आहे पण दोन रुपये किलोच आहे, पण आमच्याकडून दहा रुपये किलोनं घेतात. आणि दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. शंभर रुपये मजुरीमध्ये त्या बाईनं घर कसं चालवायचं, मुलाचे शिक्षण कसे करायचे, ते सरकारला कळायलाच पाहिजे.
आम्हाला मजुरी नाही, आमच्या हाताला काम लागलंच पाहिजे. आम्हाला शेती नाही, बाडी नाही. आम्ही शंभर रुपये मजुरी करणारी महिला आहे मी. मला आम माझ्यासोबत जितक्या महिला आल्या तितक्यांना पण शेती नाही आणि आम्ही अर्धा एकर शेती घेऊ शकत देखील नाही. आम्हाला बारा महिने शंभर रुपये मजुरीच असती. आम्ही करायचं काय? आमचे लाईट बिल, पाणी हे सगळं आम्हाला व्यवस्थित भेटलंच पाहिजे.
माझं नाव महानंदा विष्णू खंदारे आहे. मी परभणी जिल्ह्यातून सोनपेठ येथून आलेली आहे. आम्हाला राशन आहे पण दहा रुपये किलो न देतात. आम्हाला पाण्याचं ह्याचं म्हणजे हे नाही, पुन्हा आम्हाला मजुरी नाही. आम्ही शंभर रुपये रोजानं काम करताव. आम्हाला शेती नाही. आम्ही मुलांना शिक्षण कसं द्यायचं? पुन्हा आम्ही घरात परपंच कसा दाखवायचा? आम्हाला बा हां शेतमजुरी, आम्हाला मुलाला खर्च कसा करायचा आम्ही? पुन्हा आम्हाला परपंच कसा आम्ही दाखवायचा? हे आम्हाला रोजगार हमी योजना ही मिळालीच पाहिजे.
माझं नाव चंद्रकांत कटारे, वैजापूरहून आलो आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जिल्हा अध्यक्ष आहे. आणि म्हणून या ठिकाणी जे शेतकऱ्यांचे काही हाल चाललेले आहे, मग शेतकऱ्यांचे हाल असे आहे का कृषी उत्पन्न बाजार समिती ज्यावेळेस शेतकरी माल घेऊन जातो तर त्या ठिकाणी तो व्यापारी त्याचे सह्या घेतो आणि हमी भाव काही देत नाही. आणि म्हणून फक्त हमी भाव हा जाहीर केलेला आहे, पण कुठलाही शेतकऱ्याला हमी भाव मिळत नाही. आणि हमी भाव मिळत नसल्यामुळे शेतकऱ्याला तो जो काही माल विक्रीला आणलेला आहे त्याच्यात काही एक परवडत नाही. आणि म्हणून या गोष्टीला शेतकरी कंटाळून गेलेला आहे. त्याचप्रमाणे फक्त कर्जमाफी शेतकऱ्यांनी हे आपले सरकारने या जाहीर केलेली आहे, पण ॲक्च्युली कोणालाही शे कर्जमाफी मिळालेली नाही आहे. हे सगळं थोतांड आहे शेत सरकारचं. आणि शे आपले जे काय जनावरं आमच्या शेतकऱ्यांचे, यांना चारा नाही, पिण्यासाठी पाणी नाही, अशा परिस्थितीमध्ये शेतकरी आत्महत्येकडे प्रवृत्त होतो. परंतु आम्ही त्यांना समजावून सांगतो का बाबा तुम्हाला आत्महत्या करून भागणार नाही, तर आपल्याला या सरकारच्या विरोधात यांनाच आपल्याला आत्महत्या करावं लागणार आहे, कारण ती मतदानाच्या माध्यमातून आपल्याला यांना आत्महत्याला प्रवृत्त करावं लागणार आहे, असं आम्ही शेतकऱ्यांना प्रवृत्त करीत असतो. आणि म्हणून या ठिकाणी सांगण्यासारखं भरपूर आहे. आणि परंतु या शेत सरकारचं जे काही यांनी घोषणा केलेल्या आहे, एकही घोषणा यांची बरोबर नाही. या सगळ्यात घोषणा फसवेबाजीच्या आहे. या शेतकऱ्यांना गाजर दाखवायचा आहे आणि मजुरांना काम नाही. दुष्काळ फक्त जाहीर करताय. कशा करता जाहीर करतात का फक्त यांना या, या जे काही धरणे आंदोलन मोर्चे करतात लोक, हे कशाला मंजुरी देतात? हे एकीकडे सांगतात का पाऊस मंजूर, वडा मंजूर, आणि हे सगळी मंजुरीला यांना देऊन आणि शेतकऱ्यांना शांत करण्याचा यांनी एक असा ठाण मांडलेला आहे. परंतु आता शेतकरी सावध झालेला आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या इथं मागण्या मान्य होणार नाही आणि त्या मान्य मागण्या होण्या होई- जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आम्ही हे धरणं आंदोलन सोडणार नाही. ही आमची एक ठाम भूमिका घेऊन आमच्या माता भगिनी या ठिकाणी रागरागिणी या ठिकाणी आलेल्या आहे आणि आता या सरकारला आणि या शासनाला कुठलीही माफी देणार नाही. जोपर्यंत आमच्या मागण्या माफ होणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही. आज त्यांना विचार करायची गोष्ट आहे का त्यांनाही मुलं बाळं आहेत. आम्ही आमच्या माता भगिनी या ठिकाणी, आमचे बांधव सगळे या ठिकाणी आज एवढ्या थंडी कडाक्यात बसलेले आहे आणि या ऐश आरामात बसताय.
मी जगन्नाथ कातारे, तालुका पाथरी, जिल्हा परभणी, राहणार नाथरा. माझं सदरील पीक कर्ज हे दोन हजार तेराचं असून आणखीन माफ झालेलं नाही. आणि हे सरकार सांगतंय की नव्वद टक्के शेतकऱ्यांचं पीक कर्ज माफ झालंय म्हणून, आणि सरळ सरळ खोटं बोलतंय. इथं पूर्ण शेतकरी हे वेगवेगळ्या भागातून विभागातून आलेले.
मी बालासाहेब आळणे, मानवत तालुका अध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, परभणी जिल्ह्यातून आलेलो आहे. आम्ही आज इथं आयुक्त कार्यालयासमोर धरणे आंदोलन चालू केलेलं आहे. खरं म्हणजे नऊ वर्षाच्या आज सगळ्या जगामध्ये लोक आनंद व्यक्त करीत असताना आम्ही शेतकरी भाऊ आणि आमच्या मायबहिणी इथं धरणे आंदोलन धरायला बसलेले आहेत. कारण काय आहे? कारण महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडलेला आहे, परंतु हे दुष्काळ खरंच पडलं आहे का नाही हे पाहण्यासाठी राज्य सरकार केंद्राचं पथक मागवित आहे आणि ते केंद्राचं पथक ज्यावेळेस सांगन इथं दुष्काळ पडला त्यावेळेस सरकार मान्य करत आहे. तर आणि नुसता दुष्काळ मान्य दुष्काळ घोषित केला आहे, परंतु दुष्काळावर ज्या उपाययोजना करायला पाहिजे ते कोणत्याही प्रकारचे केलेले नाहीत. इथं खाजगी कंपन्या जे काही मराठवाड्यामध्ये आहेत त्या सक्तीनं वसुली करायल्यात आणि कालच त्या सक्तीनं वसुलीच्या भीतीपोटी परभणी तालुक्यातल्या एका शेतकऱ्यानं विष पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे. पाथरी तालुक्यातला एक शेतकरी सर बँकेपुढे कर्ज मागायला बसला चाळीस हजार रुपये, त्याचं कर्ज माफ झालेलं असून पण बँकेने दिलं नाही आणि मागायला बसला आणि पाचव्या दिवशी त्याला अटॅक येऊन त्याचा मृत्यू झाला. असं हे <clears throat> दुर्दैव असं सरकार आहे शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून. आणि आणि ह्या आणि ह्या ह्या सरकारला आम्ही जोपर्यंत ह्या दुष्काळाच्या अटी जे काही आहेत ते आमच्या पदरात पाडून घेतल्याशिवाय आयुक्त कार्यालयासमोरून आम्ही घरी जाणार नाहीत.
आज मराठवाड्याच्या वतीने दुष्काळ निवारण संघर्ष समिती, मी गजानन पाटील बंगाळे, स्वाभिमानी शेतकरी संघटना मराठवाडा कार्याध्यक्ष. आज आम्ही औ- औरंगाबाद विभागीय आयुक्तालयावर शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत, महिलांना त्यांच्या हाताला काम आणि अ, पीक विमा तात्काळ मंजूर झाला पाहिजे आणि शेतकऱ्याला अ, हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत मिळाली पाहिजे यासाठी धरणे आंदोलन करत आहोत. परंतु आज नवीन वर्षाचं आम्ही स्वागत करतो की आम्ही महात्मा गांधीच्या मार्गाने धरणे आंदोलन करतो.
पूजा अशोक मोरे.
खऱ्या अर्थाने आज अ, मराठवाड्यामध्ये दुष्काळ परिस्थिती असताना या सरकारने दुष्काळ जाहीर करून अनेक महिने झाले, परंतु नुसता दुष्काळ जाहीर करून होणार नाही, त्याच्या उपाययोजना आमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजेत. खऱ्या अर्थाने मालाला दाम नाही, शेतामध्ये काम नाही, अशा परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने काहीतरी लघु उद्योग शासनाने अ, नेमून देऊन महिलांच्या हाताला काम दिलं पाहिजे आणि अ, त्या त्या ठिकाणी मजुरीसुद्धा शे महिलांना पाचशे रुपये प्रतिदिन अशी दिली पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने शेतकरी जगू शकतो. आज जर आपण बघितलं तर शे खूप महागाई झालेली आहे. महागाईच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांकडे जर अ, कुठलाच दाम येत नसेल तर त्यांनी स्वतःचा खर्च कसा भागवायचा आणि कसं जगायचा हा प्रश्न उभा राहिलेला आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांपर्यंत उपाययोजना ह्या पोहोचल्या पाहिजे, नसतात तर तीव्र शब्द अ, तीव्र असं आंदोलन अ, शेतकरी उभं केल्याशिवाय राहणार नाही.
अशा प्रकारे आपण त्यांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे आणि निश्चितच हे म्हणणं सरकारपर्यंत पोहोचेल. तोपर्यंत पाहत राहा जय इंडिया जय भारत. मी एजे शेख, धन्यवाद.
Jai India, Jai Bharat, Jai India, Jai Bharat, Jai India, Jai Bharat, Jai India, Jai Bharat.
Jai India Jai Bharat, Jai India Jai Bharat.